मागील दोन चार वर्षात महाराष्ट्रात राजकीय भूकंप पाहायला मिळालेत. त्यामुळे राजकीय भूकंप ही काही नवी गोष्ट आता राहिलेली नाही, मात्र तरीसुद्धा त्याबाबत उत्सुकता जरूर असते आणि असाच एक राजकीय भूकंप राज्यात पुन्हा एकदा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत सक्षम विरोधी पक्ष उभा राहू शकेल इतकं संख्याबळही विरोधी पक्षांना मिळवता आलं नाही आणि त्यामुळेच विरोधी पक्षाची धार बोथट झाल्याचं बोललं जात आहे. अशातच आता राज्यात आणखी एक नवी तिसरी आघाडी होण्याची चिन्ह दिसत आहेत. आता विरोधी पक्षांची स्पेस भरून काढण्याच्या निर्धारानं तीन मोठे नेते एकत्र येणार आहेत. राजू शेट्टी, bachchu kadu आणि mahadev jankar यांची एकत्रित आघाडी सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान निर्माण करणार आहे. राज्यातील या तीन मोठ्या नेत्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतलाय. पुण्यामध्ये येत्या रविवारी युवा संघर्ष निर्धार परिषद आयोजित करण्यात आली आहे. राजू शेट्टी, mahadev jankar आणि bachchu kadu एकत्रित येऊन निर्माण होणारी नवी आघाडी सत्ताधाऱ्यांसमोर आव्हान निर्माण करणारी असेल असंही बोललं जात आहे. खोट्या आश्वासनांना कंटाळलेल्या तरुणांचा बुलंद निर्धार या टॅगलाईनखाली युवा संघर्ष निर्धार परिषद दोन हजार पंचवीसचं आयोजन राज्यात करण्यात आलंय. राजू शेट्टी, bachchu kadu आणि mahadev jankar हे तिन्ही नेते यापूर्वी खरं तर महायुती आणि महाविकास आघाडीचा भाग राहिलेत. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत त्यांना आपला करिश्मा दाखवता आला नाही. आता मात्र या परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नवी आघाडी निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. ही आघाडी सत्ताधारी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीसमोर आव्हान उभं करणार का हे येत्या काही काळामध्ये दिसून येईलच. दरम्यान अशा प्रकारची तिसरी आघाडी तयार होण्याची ही काही पहिली वेळ नाही. यापूर्वी वंचित बहुजन आघाडीनं एम I एमला सोबत घेऊन दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणूक लढली होती, मात्र त्यातही त्यांना यश मिळवता आलं नाही. तर दुसरीकडे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही स्वराज्य पक्षाचे संभाजीराजे, प्रहार संघटनेचे bachchu kadu आणि स्वाभिमानीचे राजू शेट्टी यांनी एकत्रित येत तिसऱ्या आघाडीचा प्रयोग केला, मात्र तो प्रयोग सुद्धा सपशेल अपयशी ठरला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेता आता पुन्हा एकदा bachchu kadu, mahadev jankar आणि राजू शेट्टी यांनी एकत्रित येऊन निर्माण केली जाणारी तिसरी आघाडी कितपत यश मिळवू शकेल हे आगामी काळात स्पष्ट होईलच. पण तोपर्यंत तुम्हाला काय वाटतं, तिसऱ्या आघाडीचा प्रयोग यशस्वी होईल? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओ.